मित्रांनो, तुमच्या इच्छा आकांक्षा तुमच्या मनाच्या शक्तीनं आणि मनाच्या सामर्थ्याने पुऱ्या करता येतात हे तुम्हाला ठाऊक आहे? <laughs> मलाही ते ठाऊक नव्हतं, पण माझं भाग्य असं की ते मला माझ्या 20 वर्षांच्या संघर्ष काळामध्ये समजलं. आणि ते जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ बघा, लक्षपूर्वक बघा. आपल्या सर्वांना इच्छा असतात आणि त्या इच्छा पुरा व्हाव्यात असं आपल्याला वाटत असतं. आपली स्वप्न असतात ती पुरी व्हावीत असं वाटत असतं आणि त्याच्यासाठी आपण अथक परिश्रम करत असतो, जे जे शक्य आहे ते करत असतो. पण गेल्या 50 वर्षांमध्ये एक वेगळी वैचारिक क्रांती घडली जगामध्ये आणि ह्या विचारवंतांनी अशी एक संकल्पना मांडली, अर्थात जी संकल्पना आपल्या शास्त्रांमध्ये ऑलरेडी मांडलेली आहे, ती काय नवीन नव्हती, पण त्यांनी ती नवीन पद्धतीत मांडली आणि ते म्हणाले की तुमच्या इच्छा आकांक्षा जर असतील आणि त्या तुम्हाला पुऱ्या करायच्या असतील तर त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या मनाची शक्ती वापरावी लागेल. बरेच लोक त्या काळात, बरेच लेखक त्या काळात निर्माण झाले यावर लिहिणारे. प्रामुख्याने ज्या लेखकाकडे, ज्याच्या पुस्तकाकडे लक्ष गेलं तो होता नेपोलियन हिल. नेपोलियन हिलने एक पुस्तक लिहिलं, थिंक अँड ग्रो रिच. मित्रांनो, ही सहजी झेपणारी संकल्पना नव्हती, पण तरी इच्छुक लोकांनी त्याच्यावरती अभ्यास केला, ते निर्माण करण्याचा प्रयत्न केला, समजून घेण्याचा प्रयत्न केला, वापरण्याचा प्रयत्न केला आणि जगामध्ये एक वेगळं रेव्होल्युशन तयार झालं, एक सायकोलॉजिकल रेव्होल्युशन. यालाच मॅनिफेस्टेशन असं म्हणतात. पुढे ही संकल्पना तळागाळापर्यंत पोचवण्याचं काम रोंडा बर्न नावाच्या व्यक्तीने केलं, कारण तिनं एक चित्रपट, एक माहितीपट निर्माण केला 2006 साली. त्या चित्रपटाचं नाव होतं the secret. तो चित्रपट यूट्यूबवरती उपलब्ध आहे. ज्यांनी बघितला असेल त्यांना माहिती आहे तिला काय म्हणायचं होतं, पण ज्यांनी बघितला नसेल अवश्य जाऊन बघा. तिनं त्यामध्ये हे जे काय माइंड रेव्होल्युशन आहे, मनाच्या सामर्थ्याने, मनाच्या शक्तीने इच्छापूर्ती करण्याचं जे तंत्र आहे ते समजून सांगण्याचा प्रयत्न केला. पण त्यामध्ये ते सगळं प्राथमिक होतं.
पण ते माहितीपटामध्ये असल्यामुळे प्राथमिक होतं. त्याच्यापेक्षा वेगळं काहीतरी, त्याच्यापेक्षा आणखीन गहिरं काहीतरी आहे हे समजणं गरजेचं आहे. आणि म्हणूनच मित्रांनो, हाच विषय सगळ्यांना समजावा म्हणून याच्यावर आम्ही एक मास्टर क्लास घेतोय, ज्याचं नाव आहे 5 most powerful manifestation techniques in the world. काय आहे ते? तुम्ही म्हणाल 5 का, एक पुरं नाही काय? नाही, एक टेक्निक समजणं पुरं होत नाही. कारण हे सगळं जे हा सगळा सिद्धांत जो आहे हा आपल्या तर्काला धरून नाही आहे, आपल्या डाव्या मेंदूला धरून नाही आहे, लॉजिकल नाही आहे तो. तो आपल्या उजव्या मेंदूशी संबंधित आहे, तो मॅजिकल आहे. आणि म्हणून कधी कधी एक टेक्निक कुठलं तरी पुरं पडत नाही. आणि जे लोक एखादं कुठलं तरी टेक्निक शिकतात त्यांच्या अनुभूतीमध्ये त्याचा परिणाम दिसतोच असं नाही. म्हणून आपल्याला अधिक टेक्निक्स माहिती असली पाहिजेत. कारण माझ्या संघर्ष काळामध्ये ज्यावेळेस माझ्याकडे दुसरा काहीच इलाज नव्हता त्यावेळेस मी सगळी तंत्र वापरलेली आहेत. एक नाही आपल्याला उपयोगी पडलं तर दुसरं वापरायचं, दुसरं नाही उपयोगी वाटलं तर तिसरं वापरायचं, पण काहीतरी करून आपण त्या फ्रिक्वेन्सीला येण्याचा प्रयत्न करायचा ज्याच्यामुळे इच्छापूर्ती होते. हा विषय सर्वसामान्यांचा नाही आहे. तुम्ही त्यांच्याशी बोलायला जरी गेलात तरी ते ऑफसेटला तुम्हाला उडवून टाकतील. ते म्हणतील छे छे, असं काही असतं काय, अंधश्रद्धा आहे. पण मित्रांनो, लोकांनी प्रूव्ह केलेलं आहे, लॅबोरेटरीमध्ये प्रूव्ह केलेलं आहे की केवळ मनाच्या साह्याने कितीतरी गोष्टी आपण प्राप्त करू शकतो. आणि म्हणून मला असं वाटतं की हे सगळ्यांना समजलं पाहिजे. आम्ही 15 जुलै, 16, 17, 18 आणि 19 असे 5 दिवस 5 वेगळे टेक्निक शिकवणार आहे यूट्यूब लाईव्हवरती संध्याकाळी 9:30 वाजता, रात्री 9:30 वाजता. मित्रांनो, हा वर्कशॉप जो आहे ह्याची ॲक्च्युअल फी आहे 7,500 रुपये. पण आम्हाला असं वाटलं की हे इतकं इफेक्टिव्ह आहे, कितीतरी जगातल्या लोकांना ह्याची मदत होऊ शकेल आणि म्हणून एखाद्याकडे पैसे नसतील तर तो नाही करू शकणार हे. म्हणून जसं आमचं पॉवर टॅपिंगचं इतकं महत्वाची कार्यशाळा आम्ही यूट्यूबवरती अपलोड केली, तसं ही कार्यशाळा आम्ही विनामूल्य करायचं ठरवलेलं आहे.
याचं कारण जास्तीत जास्त लोकांना हे कळेल, जास्तीत जास्त लोक ह्याचा वापर करतील आणि त्यांना एक लक्षात येईल की अरे, नुसते कन्व्हेन्शनल पारंपरिक पद्धती करून जर आपल्या गोष्टी पुऱ्या होत नसतील तर त्यासाठी एक वेगळा अदृश्य डायमेन्शन आहे, तो आपण टॅप केला पाहिजे. म्हणून मित्रांनो, तुम्हाला जर ह्यामध्ये इंटरेस्ट असेल तर 15 तारखेला यूट्यूब लाईव्हवरती उपलब्ध व्हा आणि हा पहिला त्याचा सेशन जे आहे ते बघा. ज्यांना आमच्याशी कनेक्ट व्हायचं असेल, ज्यांना आमच्या प्रोग्रॅम्सबद्दल माहिती हवी असेल, कारण वर्षभर आम्ही हे कार्यक्रम करत असतो. काही आमचे प्रोग्रॅम्स पेड असतात, काही प्रोग्रॅम्स फ्री असतात या प्रोग्रॅमसारखे. ह्याची माहिती तुम्हाला हवी असेल तर तुम्ही आम्हाला फेसबुकवरती फॉलो करू शकता, कारण तिथं सगळे आम्ही नोटिफिकेशन्स पाठवत असतो. मी डिस्क्रिप्शनमध्ये हा सगळा तपशील देणार आहे, फेसबुक लिंक देखील देणार आहे. जे लोक आमच्याशी आत्तापर्यंत कनेक्टेड नाही आहेत आणि त्यांना आमच्याशी कनेक्ट व्हायचं आहे, असे जर लोक हे व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी, आणि त्यांना जर आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये यायचं असेल नव्याने, तर तुम्ही आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज पाठवू शकता, तुम्हाला सामावून घेण्यात येईल. ते देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. मित्रांनो, मला माझ्या संघर्ष काळामध्ये ज्यावेळेस ही सगळी तंत्र कळली ना, मला असं वाटतं की जे यश आज मी जीवनामध्ये अनुभवतोय आहे, the credit goes to all these things. हे कळलं पाहिजे आपल्याला, कारण नाही कळलं तर एक कुठलं तरी जीवनामधलं डायमेन्शन कमी पडतं असं मला वाटतं. तुम्हाला इंटरेस्ट असेल, जर तुम्हाला ह्यामध्ये इंटरेस्ट असेल तर अवश्य 15 तारखेला यूट्यूब लाईव्हवरती 9:30 वाजता या आणि या मास्टर क्लासचा, या कार्यशाळेचा लाभ घ्या. तुमचे मित्रपरिवार असेल, तुमचा परिवार असेल, त्यांना देखील ह्यामध्ये सामावून घ्या, कारण काहीतरी महत्त्वाचं समजण्याची शक्यता आहे. I welcome all of you. Thank you.